पासून उचगाव ग्रामपंचायत हद्दीतलं बांधकाम, बेकायदेशीर जे बांधकाम आहे ते पाडलं पाहिजे. न्यायालयाचा जैसे ते ठेवण्याचा आदेश आहे, न्यायालयाचा अवमान करून त्या ठिकाणी बांधकाम केलं जाते आणि ह्या सगळ्या बांधकामाला प्रोटेक्शन देण्याचं काम ग्रामसेवक अजित राणे करतायत. त्या राणेंना निलंबित करा ही आमची मागणी आहे आणि राणेंना निलंबित करत नाहीत, त्यांना पाठीशी घातलं जातंय. म्हणून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी याच्या पाठीमागे जे आहेत ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भालेराव आहेत, त्यांची बी चौकशी करून त्यांना निलंबित करा आणि ते बेकायदेशीर बांधकाम तात्काळ थांबवा, अशा तीन मागण्या घेऊन आम्ही गेल्या अकरा दिवसापासून या ठिकाणी बसलेलो आहे. त्याच्यापैकी सात आठ दिवस आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. तर गेल्या पाचवा दिवस आजचा उपोषणाचा आहे आणि ही निर्दयी आणि झोपलेलं जे सरकार आहे, शासन आहे, प्रशासन आहे, या ठिकाणी कोणतीही दखल आमची घेतलेली नाही. अधिकारी या आंदोलनाकडे पूर्णपणे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. फरक एवढाच, अधिकाऱ्यांच्या ती युवराज कामटे जो आहे तो वर्दीतला गुंड होता, हे या प्रशासनातले भ्रष्ट आणि निष्ठुर अधिकारी आहेत. त्यांना आत मारलं, ते आम्हाला बाहेर मारायच्या नादात आहेत. कार्यकर्त्यांचा जीव घेणाऱ्या प्रशासनाचा, घेऊ जीव घेऊ पाहणाऱ्या प्रशासनाचा या ठिकाणी Bandkhor Sena Paksh आणि भटका समाज मुक्ती आंदोलन जाहीर निषेध करत आहे आणि त्या निषेध म्हणून या ठिकाणी आजचं कपडे फाड आंदोलन आम्ही केलेलं आहे. भविष्यामध्ये आमरण उपोषण चालू आहे. जोपर्यंत दखल या आंदोलनाची घेतली जात नाही तोपर्यंत उपोषण थांबवणार नाही. आणि या उपोषणामध्ये जर आमच्या कार्यकर्त्याला जर काही त्याचं काही बरं वाईट झालं, सोळा अंश डिग्रीची थंडी या ठिकाणी कोल्हापूरमध्ये चालू आहे, जर कार्यकर्त्यांच्या जीवाला त्यामध्ये जर काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी इथला जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. हे आज उपोषणाची दखल तिने घ्यायलाच पाहिजे, नसेल तर त्याच्या पुढचं आंदोलन आत्मदहन त्यांना कळणार सुद्धा नाही आम्ही कसं करणार आहे, आणि ते आत्मदहन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि हा आमचा इशारा निर्वाणीचा इशारा आहे, त्याने तिने गांभीर्याने घ्यावं एवढंच या निमित्तानं सांगतो.
मला तीस सेकंदामध्ये हिंदीमध्ये पाहिजे.